मिरजेतील दुरवस्था जनता सहन करतेच कशी? प्रभाग क्रमांक 20 आणि 5च्या उमेदवारांच्या प्रचारार्थ विनय कोरे सावकार यांचा विरोधकांवर हल्लाबोल. मिरज येथील प्रभाग 5 मधील उमेदवार डॉक्टर पंकज म्हेत्रे, स्वप्नाली मेंढे, प्रभाग क्रमांक 20च्या उमेदवार स्वातीताई पारधी यांच्या प्रचारार्थ जनस्वराज्य पक्षाचे अध्यक्ष विनायक कोरे सावकार, प्रदेश अध्यक्ष समीरदादा कदम, आमदार अशोकराव माने यांनी दोन्ही प्रभागात बैठका घेऊन जनस्वराज्य शक्ती पक्षाच्या उमेदवारांना भरघोस मतांनी विजयी करावे असे आवाहन केले आणि त्यानंतर प्रभाग 5मध्ये कोकणे गल्ली येथे डॉक्टर पंकज म्हेत्रे आणि स्वप्नाली मेंढे यांच्या प्रचारार्थ अलोट गर्दीमध्ये जाहीर सभा संपन्न झाली. मिरजेतील प्रभाग 5 मधील अनेक प्रलंबित कामे आहेत. वखार भाग येथील ड्रेनेजचे काम गेली 20 वर्ष सुरू आहे. पहिल्यांदाच पाहतो की 15 ते 20 वर्ष काम होत नाहीयेत, तरीही निवडणुकीसाठी उभे राहत आहेत, याचे आश्चर्य वाटते. मिरजेची जनता शहराची दुरावस्था कशी सहन करते याचे आश्चर्य विनायक कोरे सावकार यांनी व्यक्त केले. जनस्वराज्य शक्तीच्या पक्षाच्या सर्व उमेदवारांना निवडून द्या. प्रभागातील 15 ते 20 वर्ष रखडलेली कामे 1.5 वर्षात पूर्ण करण्याचे वचन त्यांनी दिले. जनस्वराज्य शक्ती पक्षाचे प्रदेशाध्यक्ष समितदादा कदम, डॉक्टर म्हेत्रे, महादेवांना कुरणे, अमर पाटील, अशोकराव माने, संभाजी नाना मेंढे, जयश्री कुरणे, बाळासाहेब कौलापुरे, शंतनू सगरे, माजी नगरसेवक डॉक्टर चंद्रकांत पाटील तसेच इतर मान्यवर उपस्थित होते. मिरजेच्या दुरावस्थेला जबाबदार असणाऱ्यांना जनतेनं दूर केलंय. रखडलेली सर्व कामे 1.5 वर्षात पूर्ण करण्याचं वचन दिलेलं आहे. यावर्षी जाहीर सभेत जनस्वराज्य शक्ती पक्षाचे प्रदेशाध्यक्ष समित कदम यांनी शहरात वर्षानुवर्ष अनेक प्रश्न प्रलंबित आहेत. स्वच्छता, रस्ते, ड्रेनेज, गटारी, आरोग्य याबाबत तर दररोज तक्रारी महापालिकेकडे असतात. आमच्या उमेदवारांना संधी दिल्यास या शहराचा प्रश्न सोडवण्याबरोबरच सर्वांगीण विकासासाठी आमचा पक्ष कटिबद्ध आहे, असं वचन त्यांनी दिलं आहे.
हॉस्पिटल सारखं एक सगळ्यांना आधार देणारं मोठं आरोग्याचं केंद्र असणारं हे मिरज शहर सतार उत्पादनाच्या माध्यमातून जगाच्या पाठीवर सतार पुरवण्याची क्षमता असणारं हे मिरज शहर, अशा अनेक अर्थानं खरं तर ह्या मिरजेची ओळख मी त्या ठिकाणी बघत आलो. आणि ह्या बदलणाऱ्या काळामध्ये ह्या मिरजेमध्ये आम्ही नवं काय बघायला लागलो, मिरजेनं केलेल्या सुधारणा आम्ही बघायला लागलो का, मिरजेमध्ये येऊन आपल्याला काही चांगलं रोजगार मिळू शकतो, काम मिळू शकतं, आर्थिक दृष्ट्या सुबत्ता होऊन चांगलं जीवन मिळू शकतो, या काळामध्ये खरं तर या सगळ्यात आपण जाऊ शकलो का? आपल्या वाडवडिलांनी या शहरासाठी ओतलेलं रक्त असेल किंवा शहरासाठी मांडलेली पुण्याई असेल आणि त्यातून निर्माण झालेलं या शहराचं वैभव आज आम्हाला राखता आलं का? अशा अनेक प्रश्नांचं उत्तर खरं तर ह्या प्रकारच्या निवडणुकीकडे बघत असताना तुम्हा सगळ्यांना त्या ठिकाणी सोडवण्याचा प्रयत्न केला पाहिजे.
मला आपल्या सगळ्यांना सांगितलं पाहिजे, या प्रभागामध्ये माझ्यासारखा कार्यकर्ता ज्या वेळेला येतो, वर्षानुवर्षे एका कुटुंबाला तुम्ही या ठिकाणी नगरसेवक म्हणून निवडून देत आलात आणि इतकी वर्ष ज्या वेळेला एखादा माणूस या विभागाचा प्रतिनिधित्व म्हणून त्या ठिकाणी काम करतो आणि या प्रभागामध्ये प्रथम असणारे प्रश्न आपण सोडवू शकलो का, हा ज्या वेळेला विचार आपण मांडायचा प्रयत्न करतो, ज्याचा उल्लेख समितीने त्याच्या मनोगतामध्ये त्या ठिकाणी केला की तुमच्या ह्या पेट्रोल पंपाच्या समोरचं ड्रेनेज की ज्याच्यावर 85 कोटी रुपये आज अखेर खर्च झाला, मला वाटतंय जवळजवळ 15-20 वर्ष हे काम चालू आहे आणि आज अखेर हे काम पूर्ण होत नाही. म्हणजे मग आपण इतके वर्ष सांभाळलेली लोक काय करतात?
Bureau report, SBN Marathi, Miraj.